गुड मॉर्निंग मैत्रिणो, मी आज तुम्हाला बटाट्याची भाजी दाखवणार आहे मैत्रिणो. त्यासाठी मैत्रिणो मी दोन मीडियम साईजचे बटाटे घेतलेत, कट करून घेतलेत आणि त्यासाठी एक मोठं टमाटर घेतलं आहे मैत्रिणो आणि दोन छोटे कांदे. तर तुम्ही छो मोठं मोठा एक कांदा घेऊ शकतात आणि मोठं एक टमाटर. आणि त्यासाठी चिल्ली पावडर घेतली एक चमचा, काळा मसाला घेतला आहे आपला आणि हे मीठ घेतलं आहे आणि हा टर्मरिक पावडर एक घेतली. आणि आपल्याला लागणार आहे मैत्रिणींनो थोडा पावभाजी मसाला नंतर आणि तेल लागणार आहे मैत्रिणींनो. पहिला सुरू आपण कढई गरम करा करायला ठेवायची मैत्रिणींनो आणि हे थोडं तेल क तेल कमीच टाकायचं मैत्रिणींनो. आणि आता ही कांदा आणि टमाट्याची ह्याची ग्रेव्ही करून घ्यायची आपल्याला. तर आपलं मैत्रिणींनो आपलं जिरे मोहरी घालायची. आता मैत्रिणींनो आपल्याला ही जी ग्रेव्ही आपण तयार केली आहे टमाट्याची आणि कांद्याची, न भाजताच ग्रेव्ही करायची मैत्रिणींनो. याची टेस्ट अलगच लागते, भाजणे भाजून केलेली जी अलगच लागते. बदलून बदलून करायच्या मैत्रिणींनो भाज्या, म्हणजे कसं भाजीला पण लेकरं आवडीनं खात येतात. आपल्याला ही ग्रेव्ही टाकून घ्यायची तेलामध्ये, चांगल्या पद्धतीने अशी सोक करून घ्यायचं ते टमाटर तेलात चांगलं भाजून घ्यायचे, एक दोन मिनिट चांगलं भाजायचं. वाव, काय मस्त सेंट यायला, खूप इतकी टेस्ट भारी येते मैत्रिणींनो. आणि ह्या भाजीसोबत मैत्रिणींनो पुरी करायची, पालक पुरी किंवा मग आपली साधी पुरी किंवा मग ज्वारीचं पीठ आणि गहू घालून त्याची पुरी करायची मैत्रिणींनो. कडक पुऱ्या करायच्या ह्या भाजीसोबत. चटकायला मैत्रिणींनो टमाटर कांदा चांगलं चट चटकू द्यायचं, असं शिजू द्यायचं ते. शिजले मैत्रिणींनो. आता आपल्याला घालायची चिल्ली पावडर, काळा मसाला घरचा, मीठ आणि हळद. आणि हे पण चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला आता ह्याच्यामध्ये थोडा पावभाजी मसाला घालायचा आहे, नंतर शिजवून घ्यायचं हे चांगलं मैत्रिणींनो मसाले. आता घालायचे आपल्याला बटाटे.
मैत्रिणी तुम्ही ह्याच्यामध्ये न काजूसुद्धा घालू शकतात बरं का. टमाटर, कांदा आणि थोडी काजू घालायचे. ह्याला मैत्रिणी आपण शिजलू द्यायचं थोडं. थोडी ग्रेव्ही टाईप करायची आपल्याला, भाजी लई पातळ करायची नाही आपल्याला, शिजू द्यायची आता. कमी गॅसवर दहा मिनिट शिजवून घ्यायची. थोडा पावभाजी मसाला टाकून घ्यायचा, थोडा टाकायचा मैत्रिणी, ऑप्शनल आहे मैत्रिणी, तुमच्या मनावर तुम्ही टाकू शकता. मैत्रिणी आपली भाजी झालेली बघा, ग्रेव्ही टाईप. तुम्हाला थोडी घट्ट पाहिजे असली ना, थोडी घट्ट असली ना छान लागती, पण आमच्या इथं आवडत नाही मैत्रिणींना, त्याच्यामुळं मी अशीच ठेवणार आहे. अशी थोडी घट्ट ठेवायची, खूप छान लागते एकदम. तर तयार आहे मैत्रिणी आपली काची कांद्या कांदा आणि टमाट्याची ग्रेव्ही वापरून केलेली बटाट्याची भाजी. नक्की करून बघा आणि व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.